नमस्कार मंडळी, आतापर्यंत आपण 1 रुपयात पीक विमा भरत होतो, परंतु 1 रुपयात पीक विमा भरल्यानंतर जो काही पीक विमा होता तो वाटप केला जात नव्हता. बऱ्याच काही कारणं दाखवले जात होते. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जी काही मनमानी होत होती त्याला आता कुठेतरी टाळा लागणार आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला एक महत्त्वपूर्ण असा प्रस्ताव सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रस्तावाच्या माध्यमातून काही महत्त्वाचे बदल सुद्धा करण्यात येणार आहे. आता हे बदल कसे असणार आहे आणि जे काही कॅल्क्युलेटरचा पीक विमा असेल तो कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात याला मंजुरी देण्यात आलेली आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र केलेले आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक काळं बटन दिसेल किंवा पांढरं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. आपली काही कमेंट असेल ते सुद्धा सांगायला विसरू नका आणि एक थंबचं बटन दिसेल त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, ज्या अति शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, नाशिक असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, सातारा असेल, जळगाव असेल आणि कोल्हापूर असेल, या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम हे मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते आणि जो काही कॅल्क्युलेटरचा पीक विमा असेल तो आता वाटप करण्यासाठी जो काही प्रोसेस असेल ती मंजुरीत आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याची जी काही रक्कम असेल ती वाटप केली जाणार आहे. आता ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून आतापर्यंत 1 रुपयात पीक विमा भरण्यात आला होता आणि या पीक विम्याचं जी काही रक्कम असेल ती एखादा क्लेम केल्यानंतर एका महिन्याच्या आत वाटप करणं बंधनकारक असते, परंतु पीक विमा कंपनीचे काही निकष असतील आणि काही मनमानी असेल त्यातून पीक विम्याचं वाटप हे केलं जात नव्हतं. मोठ्या प्रमाणात ही तफावत निर्माण होत होत्या. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला एक महत्त्वपूर्ण प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे आणि जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून आणि जे काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत ते प्रस्तावाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला जो काही प्रस्ताव असेल तो पाठवण्यात आलेला आहे आणि यामध्ये काही मोठे बदल सुद्धा करण्यात येणार आहेत. ज्या पद्धतीने आपल्याला PM किसानचे पैसे डायरेक्ट DBT अंतर्गत जमा केले जात होते, ज्या पद्धतीने आपल्याला हप्तेवारी हे पैसे जमा केले जात होते, ज्या काही अडचणी असतील त्याच पद्धतीने आता याच्यात मोठ्या प्रमाणात बदल केले जाणार आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला जे काही PM किसानचे पैसे आहेत त्याच पद्धतीने आपल्या PM किसानच्या पैशाप्रमाणे पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता जे काही सोलापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम सुद्धा दाखल केले होते आणि 297 कोटीचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा पहिल्या टप्प्यात वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. त्याचबरोबर 2,22,000 शेतकऱ्यांसाठी जी काही मंजुरी असेल, कॅल्क्युलेटरचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा आता मंजुरी देण्याचा जे काही प्रोसेस असेल त्या प्रोसेसमध्ये आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याची रक्कम सुद्धा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर अकोलकोट तालुक्यात, त्याचबरोबर दक्षिण सोलापूर, त्याचबरोबर करमाळा आणि मंगळवेढा या ज्या काही तालुके असतील या तालुक्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम ही लवकरच वाटप केली जाणार आहे आणि जे काही कॅल्क्युलेटरचा पीक विमा असेल तो आता मंजूर होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जो काही कॅल्क्युलेटरचा पीक विमा आहे तो सुद्धा दाखवण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि लवकरच जे काही सोलापूरचा भाग आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही कॅल्क्युलेटचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 8,883 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये 8 कोटी 76 लाखाची मंजुरी सुद्धा देण्यात आली होती, परंतु पीक विम्याचं वाटप हे केलं नव्हतं. जे काही पीक विम्याचं वाटप होतं ते झालं नव्हतं आणि याला सुद्धा आता मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि कोल्हापूरचा जो काही पीक विमा असेल तो पहिल्या टप्प्यात जवळपास 8 कोटी 76 लाख शेतकऱ्यांच्या 8 कोटी 76 लाख जो काही निधी असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. जवळपास 8,883 शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कॅल्क्युलेटचा जो काही पीक विमा असेल तो वाटप केला जाणार आहे. आता लातूर जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात बऱ्याच काही थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. 137 कोटीचा पीक विमा लातूर जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात वाटप करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर जे काही कॅल्क्युलेटचा जो काही पीक विमा असेल त्याला सुद्धा आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि लवकरच या पीक विम्याचं वाटप सुद्धा जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे वाटप केले जाणार आहे. आता लातूरचे जे काही शेतकरी जवळपास 40,000 शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि लातूरचे जे काही शेतकरी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात 137 कोटीचा पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर जे काही शेतकरी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा लवकरच पीक विम्याची रक्कम ही लातूर जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीने जे काही कॅल्क्युलेटचा जो काही पीक विमा असेल तो मंजुरीत आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर कॅल्क्युलेट पीक विम्याचं वाटपही केलं जाणार आहे. आणि पीक विम्याच्या संदर्भात जे काही बदल आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर बरेच काही शेतकऱ्यांचे कमेंट आहेत. अद्यापही बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या पीक विम्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये नांदेडचा असेल, सोलापूरचा असेल, सातारा असेल, पंढरपूर असेल, त्याचबरोबर वर्धा असेल, अशा जिल्ह्यात बऱ्याच काही जिल्ह्यात मंजुरी आलेली आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम अद्यापही वाटप झाली नाही. मग हे पैसे कधी वाटप केले जाणार आहे? ज्या पद्धतीने आपल्याकडे आता जे काही नाशिकचं अपडेट आलेले आहे त्याच पद्धतीने जे काही नांदेडचं अपडेट असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, कोल्हापूर जे काही जिल्हे असतील, ज्या ज्या जिल्ह्यात आतापर्यंत पीक विम्याचं वाटप झालं नाही अशाच पद्धतीचे जे काही अपडेट असतील तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचले जाते. परंतु जे काही आपले कमेंट असेल ते तालुक्यावरील किंवा जिल्ह्यावर आपल्याला माहिती दिले देत चला. जे काही आपले कमेंट असेल ते पूर्ण टाकत चला. आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे का, कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं नाही, हे सर्व आपल्या कमेंटच्या बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट घेता येतील आणि जे काही शेतकऱ्यांच्या समस्या असतील ते आपल्याला सांगता येतील. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा सांगायला विसरू नका आणि लाईकचं बटन असेल त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. जय शिवराय.